जायखेडा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी विद्या देवरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे ग्रामपंचायत पातळीवर एक नवा अध्याय सुरू झाला असून देवरे यांच्या नेतृत्वाखाली गावाच्या विकासाला गती मिळेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. उपसरपंच पदासाठी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत केवळ विद्या देवरे यांचाच अर्ज आल्याने त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा करण्यात आली. यावेळी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि गावातील प्रमुख नागरिक उपस्थित होते. मागील उपसरपंच संजय पंडित मोरे यांचा अडीच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करून राजीनामा दिल्याने उपसरपंच पद हे रिक्त होते. या निवडीनंतर बोलताना विद्या देवरे यांनी ग्रामस्थांचे आभार मानले आणि गावाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगितले. जायखेडा गावाच्या सर्वांगीण विकासासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ग्रामस्थांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि त्यांना चांगल्या सुविधा पुरवण्यासाठी माझे प्राधान्य राहील असे त्या म्हणाल्या. या निवडीबद्दल ग्रामस्थांनी आनंद व्यक्त केला असून देवरे यांच्या नेतृत्वाखाली गावाच्या प्रगतीसाठी सकारात्मक पाऊल उचलले जाईल अशी अपेक्षा आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्रानुसार विशाल बच्छाव, जायखेडा.
सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, पदाधिकारी, सरपंच आणि त्यांचं संपूर्ण कार्यकारी मंडळ आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ, या ठिकाणी आज ग्रामपंचायतीचा उपसरपंच पदासाठी रोटेशन पद्धतीने निवड होती. पहिला जो कार्यकाळ होता तो माननीय सर उपसरपंच संजय पंडितराव मोरे यांचा होता आणि त्यांची मुदत संपल्यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर आज दुसऱ्या टर्मसाठी उपसरपंच पद या पदासाठी निवड होती आणि या ठिकाणी एकमेव अर्ज श्रीमती कांती विद्याताई कांतीलाल देवरे यांचा या ठिकाणी दाखल झाला आणि सर्व ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी तो एकमताने त्यांची निवड केली. त्याबद्दल सर्वांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो. आणि मावळते उपसरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री संजूभाऊ मोरे यांना देखील पुढील कार्यकाळासाठी आपणाकडून सर्वांकडून शुभेच्छा देतो.
नवनिर्वाचित उपसरपंच विद्याताई देवरे, आज उपसरपंचाची निवडणूक होती. मी राजीनामा दिल्याने पद हे रिक्त होतं आणि मग आम्ही सर्वानुमते ठरवलं की रोटेशनप्रमाणे देवरे मॅडम यांना आपण संधी देऊया. तर संबंधित सर्व सदस्यांनी विरोध काही कोणी केला नाही, कोणाचा अर्ज आला नाही. मग आम्ही सर्वानुमते त्यांची निवड केली. ही उपसरपंच म्हणून माझी ही दुसरी टर्म होती. आता त्यांच्या ताब्यात आम्ही हे गावाची सगळी व्यवस्था देत आहोत. त्यांनी व्यवस्थित सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करावं, आम्ही त्यांच्या मागे आहोत.
चिरंजीव निखिल आहे तो सुद्धा तिकडे त्यांच्याकडे लक्ष ठेवेल. आणि माझ्या कार्यकालामध्ये मला सर्व सदस्यांनी, सरपंचांनी, आमचे ग्रामविकास अधिकारी, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जे ग्रामपंचायतचा कणा आहे कर्मचारी, त्यांनी मला फार सहकार्य केलं. मी उपसरपंच राहून सरपंचाच्या पेक्षा जास्त कामकाज गेल्या सात आठ वर्षापासून केलं आणि मला सगळ्यांनी संधी दिली आणि ते पुन्हा मी सगळ्या गाव ग्रामस्थांचं, सदस्यांचं, ग्रामविकास अधिकारी, कर्मचारी यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.